पशुआांना रेचे राजे श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य सम्राट नानाभाऊ साठे ज्या ज्या महापुरुषांनी आपल्या प्राण्याची आवती दिली त्या सरोवर महापुरुषाला नमन करतो नव पक्ष मतदारसंघाचा परिवर्तन महाशक्ती पक्षाचा उमेदवार म्हणून माझ्या प्रचारासाठी या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांनी देशामध्ये दिव्यांग मंत्रालय ज्यांनी सुरू केलं दिव्यांगाचे नेते निराधाराचा आधार शोषित पीडित समाजाचा आवाज शेतकऱ्यांचा आवाज महाराष्ट्राच्या ते माजी मंत्री तथा संस्थापक अध्यक्ष प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष आदरणीय सन्मान्य बच्चू कडू साहेब या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय देशमुख साहेब या बैठकीसाठी उपस्थित असलेले धोडीबरावजी दो, पवार साहेब जिल्हा अध्यक्ष स्वतंत्र भारत पक्ष तिरुपती पाटी पक्षे, पाटील बगनुरे जिल्हा अध्यक्ष स्वराज्य पक्ष गजानन पाटील चव्हाण नायगाव विधानसभेचे माझे उमेदवार राहुल भाऊ नावंदे मुख्य विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय साहेब गणेश पाटील हांडेजी शंकर भाऊ आचयवा दीपक भाऊ नादरगेजी जमील बेग इमानदार अशोक पाटील केसरेकर जिंचा एक पाटील पाटील जाधवजी उमाकांत अडकळेजी बलवीर पाटील वर्तुईकर जजेराव पाटील मंचकार उपस्थित असलेले सर्व सन्मान्य राजू पाटील पाटील सुगावकरजी मंचकार उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेते गट सरपंच संघटनेचे तालुका अध्यक्ष आदरणीय महेश पाटील हांडेजी शंकरांना शे, हे जी खुरुशी साहेब शंकरांना माउलगीजी मंचकावर उपस्थित असलेले सर्व सन्मान्य नेतेगण प्रिंट मीडियाचे पत्रकार इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार युट्यूब चॅनलचे सर्व पत्रकार मला आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित असलेले माझ्या भाग्याचे आपण सर्व भाग्यविधा त्यात आपल्या सर्वांना मानाचा मुजरा जेव्हा बांधव ही विधानसभेची निवडणूक आहे या निवडणूक दोन हजार चोवीस ची निवडणूक विधानसभेची आपल्याला विचारपूर्वक या ठिकाणी मतदान करायचं आहे आदरणीय आमचे नेते महाराष्ट्राचा बुलंद आवाज ज्यांनी महाराष्ट्राची विधानसभा या महाराष्ट्राचे प्रश्न वेशीवरती टाकले आदरणीय बच्चू कडू या ठिकाणी आहे मी बच्चू भाऊ प्रभू यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करणार आहे की महादेशामध्ये एकमेव केलं दिव्यांगाला सन्मानानं जगण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे नुसतं मंत्रालय करून थांबले नाहीत त्या दिव्यांग मंत्रालयासाठी बजेटमध्ये निधीची तरतूद सुद्धा त्यांनी या ठिकाणी करून घेतलेली आहे या मतदारसंघातल्या सर्व आणि महाराष्ट्रातल्या सर्व दिव्यांगांच्या वतीने मनापासून आभार व्यक्त व्यक्तो हा मतदार संघ दोन हजार नऊ साली पुनरचने विधानसभा मतदारसंघ अस्तित्वात आला मी आपल्याला तीन योजनेची या ठिकाणी माहिती सांगणार आहे दोन हजार दो नऊ ते दोन हजार चौदा हे पाच वर्ष आठवा दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस हे पाच हो वर्ष वाचवा आणि दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस हे पाच हो वर्षी <laughs> वाटाळ दोन हजार चौदा साली आपल्या सर्वांच्या आशीर्वाद आले मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आपण गेलो आपला आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आपले प्रश्न वेशीला काढले पहिल्या वर्षी आपल्या मतदारसंघातल्या शेतकऱ्याला विमा भरायला लावायचं आणि त्यावेळेस नेट आपल्याकडे चलत नव्हते आमचा शेतकरी शेतू केंद्रावरती लाईन लावायचा आमच्या आया बहिन्या शेतू केंद्रा केंद्रासमोर आठवणी झोपायच्या दोन दिवस दोन दोन दिवस शेतकरी त्या ठिकाणी कस्ता खाल्ल्या पण नेट आमचं चलत नव्हतं महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आदरणीय बच्चूभाव कडू साहेब असतील मी असेल आम्ही सरकारला भाग पडला आपला विमा घेण्याच्या संदर्भात मी आपल्याला नम्रपणा या ठिकाणी सांगतो सभागृहात हा विषय मांडला अख्या महाराष्ट्राला न्याय भेटला मी आमदार असताना पाच वर्ष सातत्याने आपल्याला विमा दिला नुसता विमाच दिला नाही तर वर्षातून तीनदा ते चारदा तुमच्या खात्यात पैसे घातले शेतकरी कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या कापसावर आलेल्या लाला ला असेल ज्याने विमा भरला त्यालाही पैसे ज्याने विमा भरला नाही त्यालाही पैसे ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला असेल त्यालाही पैसे ज्या शेतकऱ्याचा हरभरा तोल झाला नाही त्यालाही त्याला पैसे सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याच्या सोयाबीनवरती खोडाही पडली त्याचा प्रश्न सभागृहात मांडला त्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला आपण मदत केली ग्रामपीठग्रस्त शेतकऱ्याला मदत केली अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्याला मदत केली एवढंच नाही आपले दोन्ही दोन्ही तालुक्याला दोन हेक्टर पर्यंत स्वरूपानं सहा हजार आठशे तेरा हजार सहाशे रुपये दोन हेक्टर पर्यंत आपण मदत या ठिकाणी या पाच वर्षात काय झालं तुम्ही तुमचा चुन्हा भरला पण तुम्ही भरलेल्या युव्यासाठी स्थानिक आमदारांनी विद्यमान आमदारांनी कुठलाच प्रश्न विधानसभेत मांडला नाही झाली त्याचा प्रश्न विधानसभेत मांडला नाही शेतकऱ्याच्या पिकावरती आलेल्या संकटाचा विषय विधानसभेत मांडला नाही कुठलाच मदतीला आपले आमदार विधानसभेत बोलले नाहीत शेतकरी खलत्या घेऊन या शेतू केंद्रावर गर जाय कृषी अधिकाऱ्याकडे जाय तहसीलदाराकडे चक्र्या मारू मारू शेतकरी वेठीस वे, वे आला बेजार वे झाला मी नम्रपणाने ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो मी पाच वर्षामध्ये लोकशाहीच्या इतिहासामध्ये पंच्याहत्तर वर्षामध्ये ज्या गावाने डांबर बघला नाही अशा सर्वच गावांना अठ्ठ्याण्णव टक्के गावांना मुख्य रस्त्याशी जोडण्याचं काम आपण केले मुख्य रस्ते सुद्धा डांबरीकरणाने राज्य मार्ग राज्य मार्ग जे आहे धावे मार्ग ते सर्व मार्ग आपण डांबरीकरणाने जोडले आपल्या मतदारसंघातून एकही राष्ट्रीय महामार्ग जात नव्हता आपल्या मतदारसंघातून ती, तीन तीन राष्ट्रीय महामार्ग आपण आणले आपल्याला दोन राज्याला जोडणारा ब्रिज ते सुद्धा आदरणीय नितीन गडकरी साहेबाकडे जाऊन पाचशे सहाशे कोटी रुपये आपण त्या ठिकाणी आणला आज हा रस्ता दोन राज्याला जोडणारा आणलेल्या आपल्या निधीच्या ब्रिज आज गाड्या वाहत आहेत एवढंच नाही बांधव आज बिजुरी बिलोली सरका तालुका या ता सर्वात मोठा तालुका बिलोली तालुका होता या तालुक्याचे तीन तालुके झाले पण बिलोली सारख्या शहरामध्ये गाव आहे महामार्गावरती गाव आहे तालुका आहे नगरपालिका आहे पण ह्या नगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण रुग्णालय होत ग्रामीण रुग्णालय त्यावर उपजिल्हा रुग्णालयाचा दर्जा उन्नत करून पन्नास लाखाचं रुग्णालय आपण या ठिकाणी उभं केलंय नुसतं रुग्णालयच उभा केलं नाही तर या ठिकाणी तालुका क्रीडा संकुल आपण उभा केलंय तालुक्याच्या के ठिकाणी ठिकाण असताना सुद्धा इथं तेहतीस केवीच सपरेशन नव्हतं आपण तेहतीस केवीच सपरेशन सुद्धा आपण इथं उभं केलं के राज्य महामार्गावर गाव आहे इथलं बस स्टँड बसण्यासाठी योग्य नव्हतं बस स्टँड साठी सुद्धा आपण निधी आणलं इतिहास नाही कोंडावाडीच्या कोंडवाडी नगरपालिका आपल्याकडे आहे दुसरी नगरपालिका त्या नगरपालिकेच्या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र होतं इथलं ग्रामीण रुग्णालय उचललं आपण नेऊन ठेवलंय तिथलं बस स्टँड आणले म्हणजे सांगण्याचा तात्पर्य एवढाच की पाच वर्षामध्ये पडत ते काम आपण या ठिकाणी केलं लोकांची गैरसमू दिली नाही पाच वर्ष ह्या मतदारसंघामध्ये आमसभा झाली नाही आमसभाच नाही तर पाणी टंचाईची सुद्धा सभा झाली नाही आमसभेमध्ये ग्रामीण भागातले आमचे कार्यकर्ते ते आम सभेमध्ये प्रश्न उपस्थित करतात पण एकही आमसभा पाच वर्षात होऊ शकली नाही पाणी टंचाईची बैठक होऊ शकली नाही कुठल्याही अधिकाऱ्यावरती वचक राहिलेलं नाही आज जर आपण प्रशासनाकडे गेलात ऑफिसला गेलात आज कुठलंही काम वचक आमदाराची राहिलेली नव्हती विना आमदाराचा मतदार तालुक्या होऊन गेले होते मी आपल्याला विनंती करणार आहे जास्त बोलणार नाही आदरणीय बच्चू भाऊ यांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत मी आपला सेवक म्हणून या ठिकाणी काम करणार आहे मी कोणाचा गुलाम होणार नाही या जिल्ह्यातल्या प्रस्थापित लोकांना या भागातला आमदार म्हणजे त्यांना गुलाम लागतो मी भाजपमध्ये काम करत होतो अडीच वर्ष काम केलं भाजपमध्ये पोटनिवडणूक लढवली पण या जिल्ह्यातल्या प्रस्थापित नेत्यानं अलर्जी आहे माझ्या माझ्या विरोधाने या मतदारसंघामध्ये षडयंत्र रचलं दोन हजार एकोणीस ला इकल् राष्ट्रीय महामार्ग तिकडे गेला तिकडला राष्ट्रीय महामार्ग इकडे आणला एवढंच नाही सापनेचं शेत काढलं माझाई वडील अकरा हो वर्षे आमदार होते ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनाने होते भाजाई देय तेंगळुरला दे दे <laughs> सांगण्याचं तात्पर्य एवढं हो की माझ्या संदर्भामध्ये ठेक निर्णय आपल्यामध्ये निर्माण केलं मला पाडलं का पाडलं सापण्याला हेसर आपण घालू शकत नाही सापने आपला गुलाम होऊ शकत नाही म्हणून दोन हजार एकोणीसला फेक निरके करून मला त्या ठिकाणी पाडलं बांधांवर नुकसान मतदान संघाचं झालं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांचं नुकसान झालं कोणाचं दोन लाखाचं झालं कोणाचं अडीच लाखाचं झालं कोणाचं पाच लाखाचं झालं नुकसान तुमचंही झालं आणि माझंही झालं बांधवान मी आपल्याला नम्र विनंती करतो या प्रस्थापित लोकांचा मी कधी गुलाम होणार नाही गुलाम तुमचा होतो मी तुमचा नोकर होतो मी तुमचा शेवक होतो तुमचा घडघरी होतो पण त्यांचा होणार नाही त्यांचा जर मी गुलाम झाला असतो आज इथं पंधरा वर्षाचा आमदार राहिला असतो मी त्यांची गुलामगिरी भविष्यात कधी करणार नाही बांधलो मला तिकीट नाही भेटलं तरी काय झालं अदरने छत्रपती श्रीमंत संभाजीराजे यांचा मला फोन आला पुण्याला गेलो पुण्याला गेलो आणि मला तिसऱ्या आघाडी आघाडीमध्ये त्यांनी प्रवेश दिला आणि सांगितलं तुम्ही आता अचलपूरला जा आदरणीय बच्चू भाऊ पूर्ण यांच्याकडे जा आणि त्यांचा आशीर्वाद घ्या आणि कामाला लागा असा आशीर्वाद छत्रपती संभाजीराजेने मी बच्चू भाऊ कुठे गेलो रात्री अकरा बारा वर्षांची भेट झाली भाऊ कसे का आला विचारपूस केली मी भाऊ छत्रपती संभाजीराजेने आपल्याकडे पाठवलेला महाराजांनी आपल्याकडे पाठवलेला चला उद्या चोवीस तारखेला आपण उमेदवारी अर्ज करू उषा अमृत आहे योग चांगला आहे चोवीस तारखेला उमेदवारी भरू चोवीस तारखेला आपल्या आशीर्वादाने उमेदवारी भरू आमच्याकडे कोणी मोठा कार्यकर्ता नाही मोठा संच आमच्याकडे नाही छोटे छोटे अपंग बांधव आमच्या सोबत आहेत गरीब डीआरडीचे कार्यकर्ते घेऊन या मतदारसंघामधली उद्याची दोन हजार चोवीस ची वीस तारखेची लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत आपल्या आशीर्वादाने आम्ही लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत भाऊ या मतदारसंघातला मतदार ही निवडणूक त्यांनी ताब्यात घेतलेली आहे इथे नेता लागत नाही कोणी लागत नाही मतदारांनी ही निवडणूक ताब्यात घेतलेली आहे आपल्याला आपल्याला जोडून विनंती करतो उद्याला मतदानामध्ये सहभागी आहे मतदान केंद्रावरती गेल्याच्या नंतर पहिलं मतदान हे लोकसभेसाठीच असेल दुर्दैवाने आपल्याकडे निवडणूक लागलेली आहे लोकसभेची पहिल्या मशीनवरती लोकसभेचं मतदान आहे पहिल्या लोकसभेचं मतदान करून दुसरं मतदान तुमचं मरण तुमचं तोरण तुमच्या सुखा दुखामध्ये येणाऱ्या विधानसभेची निवडणूक आहे तुमच्या साधनेची निवडणूक आहे दुसऱ्या मशीनवरती आपल्याला जायचं आहे ते विधानसभेची मशीन आहे किट गुलाबी रंगाची त्या त्यावरती मतपत्रिका येणार आहे त्या ठिकाणी जायचं एक शेकंद त्या ठिकाणी मशीन समोर जाऊन थांबायचं विचार करायचं की महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण मांडतो महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये आमचे प्रश्न कोण टाकतो शेतकऱ्याचे प्रश्न कोण मांडतो याचा विचार त्या मशीन समोर जाऊन समोर जाऊन उभं राहून तुम्हाला एकच येईल आपली वीस तारखेला मतदान आहे केवटी ड्युटीची मॅच आहे आपली निशाणी बॅट आहे आणि बॅट हे निशाणी सहा नंबरला आहे आपल्याला त्या दिवशी वीस तारखेला छक्का मारायचा आहे इथून मारलाच मतदान केंद्रावरून विधानसभेत जाऊन गेला पाहिजे एवढी विनंती करतो उद्या सहा तारखेला वीस तारखेला मतदानामध्ये सहभागी व्हा माझी निशाणी प्याट आहे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची ही लढाई आहे या लढाई त्या प्याट वरच बटन दाबवा आणि मला आशीर्वाद द्या अशी विनंती करतो आणि थांबतो जैन जेव्हा